हा, झाली रिॲक्शन आली, पहिली रिॲक्शन आली. आता फिरायला न्यायला लागतंय.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्लॉग हा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि आज व्लॉगमध्ये करणार आहे मी लिंबू चॅलेंज. तर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पहिला घरात बायकोला विचारतो लिंबू आहेत का नाहीत ते. पूजा,
हा.
आज व्लॉग करायचा आहे, तुला पण घेणार आहे मी, रडू नकोस.
हा. कसला?
आज लिंबू चॅलेंज करायचा आपण.
बर बर.
काय लिंबू आहेत काय?
लिंबू बघूया.
बघ बघ काय करलायस रे?
हाय की.
हा एकच?
बास की एकच.
बरं बास चल. काय करलायस रे तू? हा बर, तर घरात एकच लिंबू आहे आणि त्या एका लिंबूत आम्ही लिंबू चॅलेंज करणार आहे. करायचं नको का? हा, ही पण तयार आहे, मी पण तयार आहे.
खरे.
तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, चॅलेंजची सगळी तयारी पूर्ण झाली आहे. इकडे काय काय घेतलं दाखव ग.
लिंबू आणि चाकू.
हा, लिंबू आणि चाकू घेतलाय. मग आता कट कर.
मधनं.
मधनं एक कर. कसं पाहिजे तुला फोडी बिडी ते कर. बास की तेवढं, बास की.
बास केवढा एवढा.
हा बास. हा मग मग एवढा
हे आता अनेक केलं असतं की.
बर कर. ठीक आहे. एक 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 लिंबू ग.
असू दे.
थांब रे पार्थ. चल ओके.
हम्म.
हा, तर लिंबू तीन कट करून घेतल्यात. आता तुला सांगतो, ह्यो लिंबू ह्यो कनी लिंबू असा तोंडात टाकायचा पूर्ण
हम्म. हा.
आणि तोंड
त्याने चॅलेंज आधीच पूर्ण केलं.
आधी तू काय करायचं पार्थ?
पार कसं आहे ते?
हे घे, बघ हे बघ.
असं आहे.
नाही तर ह्यो लिंबू अशी फोड आहे की नाही तोंडात टाकायची.
हा.
खरं तोंडावर रिॲक्शन देता कामा नाही. आपण जसं आता आहे तसंच राहायचं व्यवस्थित.
हा. हा.
हा, जर त्याच्यावर काहीतरी आलं तर तू हारलीस.
हा. हम्म.
हा, पहिलं हारलो तर काय?
हा, आणि हारलो तर?
हारलो तर काय नाही, कुठलं काय देणार तुला?
हारल्यावर काय देणार? हा.
सरबत येतात, सरबत करून प्यायचा काय?
नाही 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 नाही, हारलो, तुम्ही हारलासा की मला फिरायला येऊन जायचं मगच, नाही तर मग नाही.
बरं असं म्हणतेस, बरं ठीक आहे.
हा.
काय हारणार हारणार काय नाहीच आहे सर मी.
बघा बघा, नाही नंतर नाही म्हणशीला.
बरं ठीक आहे चल. बरं ठीक आहे चल चल. मित्रांनो, आता कॅमेरा मी लावतो इथं मोबाईलचा आणि तुम्ही यो ब्लॉग बघा.
हा लिंबू घेतलाय. <laughs> त्यामुळे पार तिकडे बा तिथे थांब बघ, मम्मा कशी करते बघ.
अ,
बरं जा तिकडे जा. हे घे, हे घे तुला, हे घे. थांब देतो याला, याला का नाही घालवतो पहिला. थांब. हे बघ बघ तिकडे बघ. आ काय रे ते, जा जावा तिकडे. हा चल तर तुझं
खाऊ.
काय की, काय की एवढं काय. अरे अरे बरोबर का?
हम्म.
अगं
आता फिरायला न्यायचा. आता मला सांगायचं नाही.
ए माझा अजून मी आहे की, माझी बाग आहे की अजून.
बघा आता तुम्ही, बघा तुमचं तुम्ही.
चल ये थांबा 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 थांब जरा सर. हा बघ हे धर, हे घे तुला, हे घे तुला. हा करू काय चालू?
हा, फिरायला फिरायला न्यायला लागते मला.
थांबा, हे धर केला, याला धर.
इकडे पार तिकडे ये.
थांबा, ते काय करू झालाय. तुला दिलेलं की नाही बा आता मी खाऊ काय?
खावा खावा. हा,
रुको जरा, सबर करो.
हारणार आहे का माहितीये मला.
बघ चल, एक, अरे एक दोन तीन.
हा. हम्म. हम्म. हा, झाली रिॲक्शन आली, पहिली रिॲक्शन आली. आता फिरायला न्यायला लागते.
कसं काय खाल्लं ग ते?
बरं झालं, त्या निमित्तानं फिरायला तर नेणार मला.
काय मी तुला असं देत नाही
हा, लय नेतायसा.
काय?
हो नि पार्क आपल्याला नेत नाही का नाही रे फिरायला बाबा?
आणि परवा नेलतं ते, आणि परवा नेलतं ते, परवा नेलं तर
काय नेलत? मारला की झालं. आता फिरायला न्यायला काहीतरी खायला द्यायला लागते आम्हाला. आणि पार्क.
काय नव्हतं. चला हारलोय, ह्यो डाव सगळा माझ्याच अंगलट आलाय. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.